सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दीपनगर वीज निर्मिती केंद्र शक्तिगड इथल्या कार्यालयाला आमचे प्रतिनिधी सुमित निकम यांनी भेट दिली असता विभागातील अधिकारी कार्यालयात नव्हते. मात्र पंखे, एसी, लाईट सुरूच होते. या प्रकारे बिनधास्तपणे विजेची उधळपट्टी होत असताना संबंधित अधिकाऱ्यांचे मात्र याकडे साफ दुर्लक्ष असल्याचे निदर्शनास आले. प्रकल्प बाधित गावांना व शेतकऱ्यांना एकीकडे विजेच्या तुटवड्याचा मोठा सामना करावा लागतोय, तर दुसरीकडे दीपनगर वीज निर्मिती केंद्रातील संबंधित अधिकारी विजेची मोठ्या प्रमाणात उधळपट्टी करताना दिसून येत आहे. मुख्य अभियंता अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई करताय याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. असे असून पिंपरी सेकमसह परिसरातील गावाचे शेतीपंपाचे भारनियमन रद्द करण्याच्या मागणीसाठी सतरा एप्रिल दोन हजार तेवीस पासून शेतकऱ्यांचे रॉ वॉटर पंप पिंपरी सेकमजवळ बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. मात्र अद्यापही दीपनगर प्रशासनाने व महावितरण कंपनीने या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. मात्र दीपनगर येथील शक्तिगड राख हाताळणी विभागात अधिकाऱ्यांकडून दिवसा विजेची उधळपट्टी सुरूच आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय.
मी रमाकांत चौधरी, संघर्ष समिती अध्यक्ष. आम्ही गेले चारशे नऊ दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. महाजनको प्रशासनाच्या विरोधात आमचे आंदोलन हे चोवीस तास शेतीपंपाला वीज पुरवठा, गावठाण, राखेपासून होणारे प्रदूषण आणि त्यापासून शेतीचे नुकसान या विविध स-, बा-, बाबतींसाठी, मागण्यांसाठी आमचं आंदोलन चालू आहे. तरी याकडे चारशे दिवस म्हणजे चारशे नऊ दिवस होऊनही महाजनको प्रशासन व महाराष्ट्र शासन याने कुठलाही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही व आमच्या कुठल्याही मागण्या यांनी पूर्ण केलेल्या नाही. आमची मागणी की शेती पंपाला चोवीस तास वीज पुरवठा द्यावा. इतर कंपन्यांना चोवीस तास वीज पुरवठा केला जातो, पण शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा.
जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.